मनोज शिंदे, सुरेश पाटील खेडे निलंबित. काँग्रेस महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे. परंतु काँग्रेसमधील माजी नगरसेवक मनोज शिंदे आणि सुरेश पाटील खडे यांनी बंडखोरी करत महाविकास आघाडीच्या उमेदवारांविरोधात अपक्ष निवडणूक लढवित आहेत. वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार या दोघांना काँग्रेसमधून सहा वर्षांसाठी निलंबित केल्याची माहिती ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी शनिवारी दिली. महाविकास आघाडीचे ठाण्यातील उमेदवार राजन विचारे, केदार दिघे, जितेंद्र आव्हाड आणि नरेश मणेरा यांना काँग्रेसचा पाठिंबा आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे काम करावे, असे आवाहन त्यांनी केले.
मतदारसंघात निवडणुकाचा प्रचाराने रंग भरलेला आहे. त्यातच आमच्या काँग्रेस पक्षाने पक्षातील दोन नेत्यांनी, एक मनोज शिंदे आणि एक सुरेश पाटील खेडे यांनी अनुक्रमे एकशे सत्तेचाळीस मधून सॉरी दोघांनीही एकशे सत्तेचाळीस मधून फॉर्म भरलेला आहे. सुरेश पाटील खेडे हे आमच्या ओबीसी सेलचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष होते आणि मनोज शिंदे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव म्हणून कार्यरत होते. तर या आपल्या पत्रकारां आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाचा यांच्याशी काही संबंध नाही. सन्माननीय रमेश चेन्निथला, प्रभारी महाराष्ट्र राज्य, यांनी परवा तीन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन ज्यांनी बंडखोरी केलेली आहे आणि अपक्ष फॉर्म भरलेले आहे त्या सर्वांना पक्षाने सहा वर्षासाठी निलंबित केलेला आहे. काल आम्हाला जिल्हाध्यक्षांना बोलवण्यात आलेलं होतं व त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेत की पत्रकार परिषदा घेऊन ही बाब पत्रकारांना सांगा. तर मनोज शिंदे यांचा काँग्रेसशी कोणताही संबंध नाही. मनोज शिंदे आणि सुरेश पाटील खेडे यांची काँग्रेसने ऑलरेडी हकालपट्टी केलेली आहे. ही पत्रकार परिषद घ्यायचं दुसरं कारण हे आहे की कार्यकर्ते संभ्रमात आहेत असतात, कारण मनोज शिंदे हे आमचे सन्माननीय नेते होते आणि त्यामुळे मनोज शिंदेचेही या काँग्रेसमध्ये मानणारे काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा जे होते, तर सगळ्यांना मनोज शिंदेकडनं असं सांगण्यात येतं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं किंवा त्यांच्या स्वकीयांकडनं की हा मी काँग्रेसचा उमेदवार आहे. तर काँग्रेसची स्पष्ट भूमिका मांडण्यासाठी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, अधिकृत अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय की मनोज शिंदे आणि यांचा काँग्रेसशी काही संबंध नाही. आमची महाविकास आघाडीचा प्रचार व्यवस्थित सुरू आहे. आमचा कोपरी पाचपाखाडीमध्ये केदार दिघे यांना पाठिंबा आहे, कळवा मुंब्र्यामध्ये जितेंद्र आव्हाडांना पाठिंबा आहे, ओवळ्या माजिवडामध्ये नरेश मणेरा आणि शहर मतदारसंघामध्ये राजन विचारे यांचा पाठिंबा आहे. आज आमची दुपारी तीन वाजता ओवळ्या माजिवड्याच्या कार्यकर्त्यांची बैठक आहे. पाच वाजता आमच्या अनुराधा मंगल कार्यालयामध्ये शहर विधानसभा मतदारसंघासंदर्भात कार्यकर्त्यांची बैठक आहे. दोन्ही बैठकींना जोसफ जे आहेत, संजीव जोसफ, ते प्रभारी हजर राहणार आहेत. आत्ता ते रस्त्यात आहेत. तर माझी आपल्याला विनंती आहे, आपण अनुराधा मंगल कार्यालयात चार साडेचारला यावं, त्यांच्याशी तुम्हाला संवाद साधता येईल, तेही हेच सांगतील तुम्हाला. प्रभारी आमचे बी एम संदीप पण येत आहेत. दोन चार दिवसात रमेश चेन्निथला इथे सभेसाठी येणार आहेत, त्यांनाही तुम्ही हे करू शकता. त्यामुळे पुन्हा एकदा क्लिअर करतो की मनोज शिंदे आणि सुरेश पाटील खेडे यांच्यासाठी काँग्रेसचे दरवाजे बंद झालेले आहेत. यापुढे ते काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून कार्यरत राहणार नाही.